उठवू माता, येथोनिया उठवू माता, येथोनिया उठवू माता, येथोनिया उठवू माता.
येथोनिया माता, येथोनिया माता, येथोनिया माता, येथोनिया माता.
मरणा वाचूनी सर्वथा,
मरणा वाचूनी सर्वथा,
मरणा वाचूनी सर्वथा,
मरणा वाचूनी सर्वथा.
येथोनिया उठवू माता, येथोनिया उठवू माता, येथोनिया उठवू माता, येथोनिया उठवू माता.
येथोनिया माता, येथोनिया माता, येथोनिया माता, येथोनिया.
येथोनिया उठवू माता, मरणा वाचूनी सर्वथा, मरणा वाचूनी सर्वथा, मरणा वाचूनी सर्वथा. येथोनिया उठवू माता, मरणा वाचूनी सर्वथा, मरणा वाचूनी सर्वथा, मरणा वाचूनी सर्वथा.
रखुमाई,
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 टाळी वाजवा, बोला.
रखुमाई,
रखुमाई, जय जय हरी हरी जय जय
हरी जय जय हरी हरी जय जय
हरी जय जय गोपाल कुमाई गोपाल कुमाई
हरी जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
गोपाल कुमाई जय जय गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई जय जय गोपाल कुमाई जय जय गोपाल कुमाई जय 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 गोपाल कुमाई जय जय गोपाल कुमाई.
भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय, ते येथोनिया नुठवू माथा, मरणा वाचोनी सर्वथा. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगाचं आपण चिंतन करत आहोत. तुकाराम महाराजांनी या अभंगातून संतांच्या पायाच्या प्राप्तीचं कारण आपल्या भाग्याचा उदय असं सांगितलेलं आहे. अत्यंत दुर्लभ असलेले हे संतांचे पाय भाग्याच्या उदयानं प्राप्त होतात. म्हणून भाग्य म्हणजे काय हे आपण पाहण्याचा विचार केला. तुकोबारायांचं भाग्याचं लक्षण, नामदेवरायांचं भाग्याचं लक्षण आणि ज्ञानोबारायांचं भाग्याचं लक्षण पाहिलं. त्या ज्ञानोबारायांचं जे भाग्याचं लक्षण वैराग्य आहे ते तुकाराम महाराजांच्या ठिकाणी लागतं. म्हणून त्या वैराग्याच्या माध्यमातून.